नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
विकास प्रकल्पांच्या अंमलबजावणीतील अडचणी दूर करून प्रकल्पांना गती देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले. बैठकीला सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, स्थानिक आमदार सुनील शेळके यांच्यासह नगरविकास, सार्वजनिक बांधकाम, वित्त आणि नियोजन, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, MSRDC, MSRDC, MSIDC, गृह, क्रीडा आदी विभागांचे वरिष्ठ अधिकारी, पुण्याचे जिल्हाधिकारी, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय तसेच पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. श्री एकविरा मंदिर परिसरातील विकासाची कामे तातडीने पूर्ण करा, असे निर्देश अजित पवारांनी दिले. कार्ला येथील भाविकांची वाढती संख्या लक्षात घेऊन दोन्ही ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं पर्यटन पोलीस स्टेशन स्थापन करण्यात येतील. महामार्गांवरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तळेगाव, चाकण, शिक्रापूर परिसरातील महामार्गांचं रुंदीकरण, महामार्गावर उड्डाणपूल उभारण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाकडे पाठपुरावा करण्यात येईल. यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठकीत स्पष्ट केलंय. कार्ला येथील आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो भाविक येतात. मंदिर परिसरात भाविकांना चांगल्या सोयी सुविधा देण्यासाठी मंदिर परिसराच्या विकासाची कामे करण्यात येत आहेत. वेहेरगाव येथील श्री एकविरा देवी मंदिर येथे फनिक्युलर रोपवे उभारण्यासंदर्भातील कामांना मान्यता मिळाली. या प्रकल्पामुळे भाविकांना अल्पावधीत मंदिरात पोहोचता येणार आहे. प्रकल्पाची गतीने उभारणी करावी, अशा सूचना उपमुख्यमंत्र्यांनी दिल्यात. दरम्यान लोणावळा, वडगाव कान्हे उपजिल्हा रुग्णालयाच्या सुरुवातीच्या टप्प्यांचं बांधकाम तातडीने पूर्ण करावे, उर्वरित कामांचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. तसेच खडकाळे, वराळे, देहू नगरपंचायत पाणी योजनांच्या कामांच्या सद्यस्थितीचाही आढावा घेतला. या सर्व पाणी योजनांच्या कामांना गती द्यावी, असे निर्देश दिले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.